नमस्कार, मी प्राजक्ता. तर आजच्या मे महिना आणि आजोळ या सिरीजमधल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा विषय आहे काजू फळाचा. आमच्या गावी आंबे, फणस, काजू खूप मिळायचे, मिळतात अजून पण शेतामध्ये. तर आमचे आजी आजोबा शेतावर जायचे आणि आमच्या आई मावशी घरी असायच्या, आम्हाला जेवण करून वाढायच्या. मग आम्ही तो डब्बा घेऊन शेतात जायचो आजी आजोबांसाठी आणि मग ते झाडाखाली बसून त्याचा आनंद घ्यायचे. मग तेव्हा आम्ही त्यांना सांगायचो, परत येताना की नाही काजू घेऊन या. काजू म्हणजे काजूचं फळ. तर लाल पिवळ्या कलरची ही काजूची फळं असतात, खूप लुसलुशीत असतात. माझं सर्वात मोस्ट फेवरेट आहे. त्या काजूच्या 4 फोडी करायच्या, त्याला हळद, तिखट मीठ लावायचं. तिखट म्हणजे आपली कोल्हापूरची चटणीच, बाकी काही नाही. वा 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 वा, त्याची मजा म्हणजे ते ऑलरेडी गोड आंबट असतं आणि त्यात ह्या गोष्टी चटकदार बनवायचं आणि खायचं. मला खूप आवडतं, अजूनही आवडतं. आता बोलताना सुद्धा माझ्या तोंडात खूप पाणी सुटलं आहे. तर ते आहे. आणि ते झाल्यानंतर मजा इथेच संपत नाही हा. त्याच्याखाली काजूची बी असते, त्या बिया जमा करायच्या आणि त्या ओल्या कोवळ्या जेव्हा असतात तशा भरपूर बिया जमा करून झाल्यानंतर आजी त्या वेळीवर बसून त्याचे 2 भाग करायचे. त्यांना त्यातलं ते ज्या बिया आहेत त्या काढायच्या आणि त्याची आमटी करायची, तिखट आमटी. वाह, स्वर्ग. कारण की त्या आमटीमधून ते काजू वेचून वेचून खाणं, एकदम मऊ मऊ सॉफ्ट काजू आणि एकदम रिच त्याची टेस्ट असायची. त्याची चव अजून माझ्या जिभेवर रेंगाळते जशीच्या तशी. तर ते खाणं म्हणजे खूप मजा असायची. म्हणजे दरवेळी मे महिन्याच्या सुट्टीत ही आमटी सारखी असायचीच असायची, कारण की तिला डिमांड खूप होती. आम्हाला सर्व भावंडांना खूप आवडायची. आम्ही अक्षरशः तुटून पडायचो. आमटीचं भांडं इतकं आणि प्रत्येक त्या डावमध्ये इतके काजू बिया असायचे. म्हणजे मला वाटतं माझ्या इतकी काजूची आमटी आमच्या इतकी आम्ही कुठे कुणी खाल्ली नसेल. खूप खाल्ली आम्ही, कारण आम्हाला ती लागायचीच लागायची. आणि तिखट झणझणीत ती आमटी, वा, म्हणजे टेस्ट बड ओपन झालेत माझ्या आता लिटरली. तर आता पाणीपुरी खाताना मला जी मजा येते की सगळं पाणीपुरीमध्ये असतं, आंबट, गोड, तिखट, मीठ, तिखट, खारट. पण काजूचं जे फळ आहे जे मी सांगितलं, मधून काप करून कोल्हापुरी चटणी, हळद, मीठ घालून आम्ही खायचो. त्यावेळेला जे टेस्ट बड्स ओपन व्हायचे, हेवन, खरंच हेवन. तर कुणी कुणी ही ओल्या काजूंची आमटी खाल्ली आहे त्यांनी कमेंट करा. त्याच्यानंतर मला मागे कोणीतरी सांगितलं होतं की तुला आठवण येईल तेव्हा आपल्या घरी जे आपले ड्रायफ्रूटवाले काजू असतात ते गरम पाण्यात भिजवायचे, त्याची आमटी करून खायची. झिरो फेल, असं अजिबात करू नका, तुम्हाला ती चव मिळणारच नाही. ती चव हवी असेल तर काजूच्या फळाची ती ओली बी आहे, त्या ओल्या बी जमा करून हाताला तेल लावून मधून कापून मग त्या बिया काढून त्यांची आमटी करणं आणि त्याची चव पूर्ण वेगळी लागते. विश्वास ठेवा, ट्रस्ट मी, खूप मस्त लागतं. तर म्हणजे मी शब्दात नाही मांडू शकत, माझ्या आवडत्या पदार्थांपैकी ही डिश खूप टॉपला आहे. तर ज्यांनी ज्यांनी ही आमटी खाल्ली त्यांनी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की द्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि thank you.